विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 11वी विषय आहे इंग्लिश, ही द्वितीय सत्र परीक्षा 2023-24 आहे. तर आपण ही प्रश्नपत्रिका पाहूया. तर चला सुरुवात करूया. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा पेपर सोडवून पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला हा भेटेल. तर चला सुरुवात करूया हा पेपर पाहायला.
तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता 11वीचा इंग्लिश या विषयाचा पेपर पाहिलेला आहे. तरी विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.